पंढरपूर येथे सुरू असलेल्या धनगर आमरण उपोषणकर्त्यांना या ठिकाणी पाठिंबा देण्यासाठी आरेवाडी गावातील सर्व कार्यकर्ते, समाजबांधव या ठिकाणी बहुसंख्येनं पंढरपूरच्या दिशेनं रवाना होत आहेत. सध्या आरेवाडीच्या बिरोबा वनामध्ये अशा पद्धतीचं हे वातावरण आहे. शेकडो कार्यकर्ते या ठिकाणी पंढरपूरच्या दिशेनं रवाना होत आहेत. आरेवाडी बिरोबा देवस्थान या ठिकाणी या आमरण उपोषणास पाठिंबा दिलेला आहे आणि हे कार्यकर्ते या ठिकाणी सरकारच्या विरोधात प्रचंड घोषणाबाजी करत आहेत. गेल्या 16 दिवसांच्या पासून आपले समाजबांधव त्या ठिकाणी उपोषण करत आहेत. मात्र या आंदोलनाची म्हणावी तशी दखल सरकारने घेतली नाही. त्यामुळे संतप्त झालेले हे शेकडो समाज बांधव आज पंढरपूर येथे आयोजित करण्यात आलेल्या महामेळाव्यासाठी निघालेले आहेत.
समाजाची फसवणूक करणाऱ्या सरकारचा, धनगर समाजाची फसवणूक करणाऱ्या सरकारचा, धनगर समाज एकजुटीचा, धनगर समाज एकजुटीचा, धनगर समाज एसटी आरक्षणाची अंमलबजावणी, धनगर समाज एसटी आरक्षणाची अंमलबजावणी. येळकोट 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 येळकोट.
तोंड इकडे करा.
सुंदरान या मांडल, सुंदरान या मांडल, सोलापूर या जिल्ह्याला, छत्रपती या किल्ल्याला, हातकणंगले तालुका, हातकणंगले तालुका, तालुक्याच्या परक्यात व तालुक्याच्या परक्यात.
येळकोट येळकोट जय मल्हार. धनगर ST आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. कोण म्हणतंय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही, अशा घोषणा करत हे कार्यकर्ते या ठिकाणी पंढरपूरच्या दिशेनं निघालेले आहेत. त्यांचा संताप जो आहे तो या ठिकाणी व्यक्त होताना दिसत आहे. सरकारच्या विरोधात आक्रमक भूमिका या सर्व समाज बांधवांनी घेतलेली आहे, कारण गेल्या 16 दिवसांच्या पासून हे आमरण उपोषण करते त्या ठिकाणी पंढरपूरमध्ये आमरण उपोषण करत आहेत. मात्र सरकार केवळ समित्या आणि मिटिंगा यामध्ये वेळ वाया घालवत आहे, म्हणून संतप्त झालेल्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी सरकारच्या विरोधात भूमिका घेतल्या आहे. प्रत्येक गावातून अशा पद्धतीनं शेकडोंच्या संख्येनं वाहनं जे आहेत ते पंढरपूरच्या दिशेने निघालेले आहेत. आपला मित्र, आपला कार्यकर्ता अमोल पांढरे. जय मल्हार, जय भारत. थांबा थांबा थांबा.